नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MPSC success spot हे आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण 2023 मधील सर्व पुरस्कार ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, जानेवारी ते डिसेंबरमधील सर्व पुरस्कार आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे सर्व पुरस्कार तुम्हाला येणाऱ्या सर्व परीक्षेसाठी उपयुक्त ठरणार आहेत. मित्रांनो, या चालू परीक्षेमध्ये यातील पुरस्कार विचारले जात आहेत. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचे 3 ते 4 मार्क मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून फिक्स होणार आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर प्रश्न क्रमांक पहिला आहे, एकलव्य पुरस्कार 2022 कोणाला देण्यात आला आहे? तर योग्य उत्तर आहे पंकज अडवाणी. तर पंकज अडवाणी यांना एकलव्य पुरस्कार 2022 हा देण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, 2023 आंतरराष्ट्रीय मातृभाषा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर योग्य उत्तर आहे डॉक्टर महेंद्र मिश्रा. तर डॉक्टर महेंद्र मिश्रा यांना 2023चा आंतरराष्ट्रीय मातृभाषा पुरस्कार हा मिळालेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार कोणाला दिला आहे? तर योग्य उत्तर आहे द्रौपदी मुर्मू. तर मित्रांनो, आपले भारत देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार दिलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, युनेस्को शांती पुरस्कारने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? तर योग्य उत्तर आहे एंजेला मार्केल. तर एंजेला मार्केल यांना युनेस्को शांती पुरस्कार हा मिळालेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2023 कोणाला देण्यात आला आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, स्टार मार्क करून ठेवा. तर योग्य उत्तर आहे अप्पासाहेब धर्माधिकारी. तर अप्पासाहेब धर्माधिकारी यांना 2023चा महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार मिळालेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, 2023 वन्यजीव संरक्षण पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर योग्य उत्तर आहे आलिया मीर. तर आलिया मीर यांना 2023चा वन्यजीव संरक्षण पुरस्कार हा मिळालेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, आशियाई बुद्धिबळ महासंघाचा प्लेयर ऑफ the year पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? तर योग्य उत्तर आहे डी गुकेश. तर डी गुकेश यांना आशियाई बुद्धिबळ महासंघाचा प्लेयर ऑफ the पुरस्कार हा मिळालेला आहे. 2023चा पुरस्कार आहे मित्रांनो, हा देखील लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, बँकिंग क्षेत्रातील गव्हर्नर ऑफ the year पुरस्कार कोणाला मिळालेला आहे?
तर योग्य उत्तर आहे शक्तिकांत दास. तर शक्तिकांत दास यांना बँकिंग ह्या क्षेत्रातील गव्हर्नर ऑफ the year हा पुरस्कार मिळालेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा, वीरता पुरस्कार मिळवणारी पहिली भारतीय महिला कोण बनली आहे? मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, देखील स्टार मार्क करून ठेवा. तर योग्य उत्तर आहे दीपिका मिश्रा. तर दीपिका मिश्रा यांना वीरता पुरस्कार मिळालेला आहे आणि वीरता पुरस्कार मिळवणारी दीपिका मिश्रा ही पहिली भारतीय महिला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा, 2023चा फ्रान्सचा सर्वोच्च नागरी पुरस्कार Grand Cross the Legion of Honour पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? तर योग्य उत्तर आहे नरेंद्र मोदी. तर 2023चा फ्रान्सचा सर्वोच्च नागरी पुरस्कार जो Grand Cross the Legion of Honour हा नरेंद्र मोदी यांना मिळालेला आहे किंवा यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा, 2023चा लता दीनानाथ मंगेशकर पुरस्काराने कोणाला गौरविले आहे? तर योग्य उत्तर आहे आशा भोसले. तर आशा भोसले यांना 2023चा लता दीनानाथ मंगेशकर या पुरस्काराने गौरविले आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा, विश्व वॅक्सिन काँग्रेस पुरस्काराने कोणत्या कंपनीला सन्मानित करण्यात आले आहे? तर योग्य उत्तर आहे भारत बायोटेक. तर भारत बायोटेक या कंपनीला विश्व वॅक्सिन काँग्रेस या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 13वा, 2023चा मराठा उद्योगरत्न पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? तर योग्य उत्तर आहे निलेश सांबरे. तर निलेश सांबरे यांना 2023चा मराठा उद्योगरत्न हा पुरस्कार मिळालेला आहे. स्टार मार्क करून ठेवा मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 14, 2023चा रॅमन मॅगसेसे पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? तर योग्य उत्तर आहे डॉक्टर रवी कन्नन. तर डॉक्टर रवी कन्नन यांना 2023चा रॅमन मॅगसेसे हा पुरस्कार देण्यात आला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 15वा, एकलव्य पुरस्कार 2023 कोणाला मिळाला आहे? तर योग्य उत्तर आहे पलक शर्मा. तर पलक शर्मा यांना 2023चा एकलव्य पुरस्कार मिळालेला आहे. मग मित्रांनो, आपण 2022चा एकलव्य पुरस्कार पाहिला होता, हा 2023चा पुरस्कार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 16, बिझनेस आयकॉन ऑफ इंडिया पुरस्कार कोणाला मिळाला आहे?
तर योग्य उत्तर आहे डॉक्टर संजीव सुनेजा. तर डॉक्टर संजीव सुनेजा यांना बिझनेस आयकॉन ऑफ इंडिया हा पुरस्कार मिळालेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 17वा, प्रतिष्ठित द्रोणाचार्य पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? तर योग्य उत्तर आहे सरपाल सिंह. तर सरपाल सिंह यांना 2023चा प्रतिष्ठित द्रोणाचार्य पुरस्कार मिळालेला आहे. तर सरपाल सिंह हे कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर हॉकी या खेळाशी ते संबंधित आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 18, 57वा ज्ञानपीठ पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर योग्य उत्तर आहे दामोदर मावजो. तर दामोदर मावजो यांना 57वा ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 19, राष्ट्रीय जल पुरस्कार 2022चा सर्वश्रेष्ठ राज्य म्हणून कोणते राज्य घोषित करण्यात आले आहे? तर योग्य उत्तर आहे मध्य प्रदेश. तर मध्य प्रदेश हे राज्य राष्ट्रीय जल पुरस्कार 2022 या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 20, NCTTAचा पुरुष ॲथलीट ऑफ the year पुरस्कार जिंकणारा पहिला भारतीय खेळाडू कोण आहे? तर योग्य उत्तर आहे मुदित दानी. तर मुदित दानी हा NCTTAचा पुरुष ॲथलीट ऑफ the year पुरस्कार जिंकणारा पहिला भारतीय खेळाडू आहे. मुदित दानी हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तो भारतीय टेबल टेनिस या खेळाशी ते संबंधित आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 21, गांधी शांतता पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर योग्य उत्तर आहे गीता प्रेस. तर गोरखपूरमधील गीता प्रेस याला गांधी शांतता पुरस्कार मिळालेला आहे. 2023चा हा पुरस्कार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 22, 2023चा साहित्य अकादमी पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? तर योग्य उत्तर आहे प्रिया AS. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 23, जून 2023 महिन्याचा ICC player of the month पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर योग्य उत्तर आहे वानिंदू हसरंगा. तर वानिंदू हसरंगा या व्यक्तीला 2023 महिन्याचा ICC player of the month हा पुरस्कार मिळालेला आहे. आणि कोणत्या महिलेला मिळालेला आहे असं विचारलं तर महिला आहे एशले गार्डनर. एशले गार्डनर या महिलेला देखील ICC player of the month हा पुरस्कार मिळालेला आहे. महिला एशले गार्डनर आहे आणि पुरुष वानिंदू हसरंगा यांना मिळालेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 24, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना किती वीरता पुरस्कारांना मंजुरी दिली आहे?
तर याचं योग्य उत्तर आहे 76. तर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी 76 वीरता पुरस्कारांना मंजुरी दिलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 25, महाराष्ट्र राज्याने पहिला उद्योगरत्न पुरस्कार कोणाला दिलेला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे उद्योगपती रतन टाटा. तर रतन टाटा यांना महाराष्ट्र राज्याने पहिला उद्योगरत्न पुरस्कार हा दिलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 26, 2023 लोकमान्य टिळक हा राष्ट्रीय पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे नरेंद्र मोदी. तर नरेंद्र मोदी यांना 2023चा लोकमान्य टिळक हा राष्ट्रीय पुरस्कार मिळालेला आहे. प्रश्न क्रमांक 27, पद्म पुरस्कार विजेत्यांना आजीवन 10,000 रुपये महिना कोणते राज्य सरकार देणार आहे? तर याचं योग्य उत्तर आहे हरियाणा. तर हरियाणाचं हे राज्य सरकार पद्म पुरस्कार विजेत्यांना आजीवन 10,000 रुपये इतका महिना देणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 28, मुंबईमधील कोणत्या रेल्वे स्टेशनला युनेस्कोने सांस्कृतिक दर्जा दिला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे भायखळा रेल्वे स्टेशन मुंबई. तर भायखळा रेल्वे स्टेशन मुंबई या रेल्वे स्टेशनला युनेस्कोने सांस्कृतिक दर्जा दिला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 29, राष्ट्रीय युवा भूवैज्ञानिक पुरस्कार 2023 कोणाला देण्यात आला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे अमी कुमार सामल. तर अमी कुमार सामल यांना राष्ट्रीय युवा भूवैज्ञानिक पुरस्कार 2023 देण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 30, 2023 भारतातील सर्वश्रेष्ठ पर्यटन गाव पुरस्कार कोणत्या गावाला देण्यात आला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे किरीटेश्वर गाव. तर किरीटेश्वर गाव याला 2023 भारतातील सर्वश्रेष्ठ पर्यटन गाव हा पुरस्कार देण्यात आला आहे. आणि किरीटेश्वर गाव हे कोणत्या राज्यात आहे? तर ते पश्चिम बंगाल या राज्यामध्ये येतं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 31, राष्ट्रीय स्मार्ट सिटी पुरस्कार 2023 कोणत्या शहराला मिळाला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे इंदोर शहर. तर इंदोर या शहराला राष्ट्रीय स्मार्ट सिटी पुरस्कार 2023 मिळालेला आहे. इंदोर सिटी मध्य प्रदेश या राज्यामध्ये येते. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 32, दादासाहेब फाळके पुरस्कार 2023ने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? तर याचं योग्य उत्तर आहे वहिदा रेहमान. तर वहिदा रेहमान यांना दादासाहेब फाळके पुरस्कार 2023ने सन्मानित करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 33, आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार 2023 कोणाला मिळालेला आहे?
तर याचं योग्य उत्तर आहे जॉर्जी गोस्पोडिनोव. तर जॉर्जी गोस्पोडिनोव यांना आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कारने सन्मानित करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 34, सेईको गोल्डन ग्रँड प्रिक्स 2023 कोणाला देण्यात आलेला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे शैली सिंह. तर शैली सिंह यांना सेईको गोल्डन ग्रँड प्रिक्स 2023चा पुरस्कार देण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 35, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, स्टार मार्क करून ठेवा. हा प्रश्न फार परीक्षेमध्ये रिपीट झालेला आहे. तर सांख्यिकी क्षेत्रातील 2023चा आंतरराष्ट्रीय पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे कॅलेमपुडी कृष्णाराव, ज्यांनाच आपण CR Krishnarao या नावाने देखील ओळखतो. तर सांख्यिकी क्षेत्रातील म्हणजेच गणिताचा नोबेल पुरस्कार कॅलमपुडी कृष्णाराव यांना जाहीर झालेला आहे, ज्यांनाच आपण CR राव या नावाने देखील ओळखतो. तर CR राव यांना सांख्यिकी क्षेत्रातील म्हणजेच गणिताचा नोबेल पुरस्कार हा मिळालेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 36, बाल साहित्य पुरस्कार 2023ने कोणाला सन्मानित केले आहे? तर याचं योग्य उत्तर आहे सुधा मूर्ती. तर सुधा मूर्ती यांना बाल साहित्य पुरस्कार 2023ने सन्मानित केले आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 37, चौथा राष्ट्रीय जल पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे जगदीप धनखड. तर जगदीप धनखड यांना चौथा राष्ट्रीय जल पुरस्कार हा मिळालेला आहे. मित्रांनो, जगदीप धनखड हे कोण आहेत ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 38, 45वा युरोपीय निबंध पुरस्कार 2023ने कोणाला सन्मानित केले आहे? तर याचं योग्य उत्तर आहे अरुंधती रॉय. तर अरुंधती रॉय यांना 45व्या युरोपीय निबंध पुरस्कार 2023ने सन्मानित करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 39, गोल्डन पिकॉक पर्यावरण प्रबंधन पुरस्कार 2023 कोणाला दिला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे अडानी ट्रान्समिशन. तर अडानी ट्रान्समिशन यांना गोल्डन पिकॉक पर्यावरण प्रबंधन पुरस्कार 2023 हा देण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 40, आंतरराष्ट्रीय एनी पुरस्कार 2023 कोणाला दिला गेला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे प्रोफेसर टी प्रदीप. तर मित्रांनो, प्रोफेसर टी प्रदीप यांना आंतरराष्ट्रीय एनी पुरस्कार 2023 हा दिला गेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 41, लगातार दुसरी महिला फुटबॉलर म्हणून कोणाला सन्मानित करण्यात आला आहे?
तर याचं योग्य उत्तर आहे मनीषा कल्याण. तर मनीषा कल्याण यांना लगातार दुसरी महिला फुटबॉलर म्हणून सन्मानित करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 42, फेमिना मिस इंडिया 2023 कोणी जिंकले आहे? तर याचं योग्य उत्तर आहे नंदनी गुप्ता. तर नंदनी गुप्ता यांनी फेमिना मिस इंडिया 2023 हे जिंकलेलं आहे. आणि त्या कुठल्या रहिवासी आहेत? तर ते कोटा, राजस्थानमधील कोटा या ठिकाणच्या त्या रहिवासी आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 43, महाराष्ट्र भूषण पुरस्कार ने कोणाला सन्मानित केलं आहे? तर याचं योग्य उत्तर आहे डॉक्टर दत्तात्रय नारायण. डॉक्टर दत्तात्रय नारायण यांना महाराष्ट्र भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 44, Order of the White Eagle हा पोलंडचा पुरस्कार कुणाला दिला गेला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे वोलोदिमीर जेलेन्स्की. तर वोलोदिमीर जेलेन्स्की यांना Order of the White Eagle हा पोलंडचा पुरस्कार देण्यात आलेला आहे. आणि ते कोण आहेत? तर ते युक्रेनचे राष्ट्रपती आहेत. तर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 45, बुकर पुरस्कार 2023 कुणाला दिला गेला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पॉल लिंच. तर पॉल लिंच यांना 2023चा बुकर पुरस्कार दिला गेलेला आहे. तर त्यांना पैगंबर या गाण्यासाठी हा पुरस्कार दिला गेलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 46, गुजरातच्या कोणत्या खेळाला युनेस्कोने आंतरराष्ट्रीय 15वा अमृत सांस्कृतिक वारसा जाहीर केले आहे? तर याचं योग्य उत्तर आहे गरबा. तर गरबा या गुजरातच्या खेळाला युनेस्कोने आंतरराष्ट्रीय 15वा अमृत सांस्कृतिक वारसा जाहीर केला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 47, अयोध्येच्या राम मंदिराचा पुजारी कोण ठरला आहे? तर याचं उत्तर आहे मोहित पांडे. तर मोहित पांडे हे अयोध्येच्या राम मंदिराचा पुजारी ठरले आहेत. आणि ते कुठले आहेत? तर ते दुधेश्वरनाथ वेद विद्यापीठाचा तो विद्यार्थी आहे. हा देखील पॉईंट मित्रांनो लक्षात राहू द्या. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 48, बिहार केसरी या पुरस्काराने कोणाला सन्मानित केलं गेलं आहे? तर याचं उत्तर आहे खान सर. तर खान सर यांना बिहार केसरी या पुरस्काराने सन्मानित केलं गेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 49, भारतीय निवडणूक आयकॉन म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे?
तर योग्य उत्तर आहे राजकुमार राव. तर राजकुमार राव यांची भारतीय निवडणूक आयकॉन म्हणून निवड करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 50वा, देशातील पहिली प्रादेशिक जलद वाहतूक व्यवस्था कोणत्या ठिकाणापासून कोणत्या ठिकाणापर्यंत धावणार आहे? तर योग्य उत्तर आहे दिल्ली ते मेरठ. तर दिल्ली ते मेरठ ही देशातील पहिली प्रादेशिक जलद वाहतूक व्यवस्था होणार आहे. तर दिल्ली ते मेरठ ही RRTC यांच्यामार्फत ही व्यवस्था केली जाणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 51वा, 69वा सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक चित्रपट पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? तर योग्य उत्तर आहे निखिल महाजन. तर निखिल महाजन यांना 69वा सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक चित्रपट हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 52, राष्ट्रीय भूविज्ञान पुरस्कार 2023 कोणाला मिळाला आहे? तर याचं उत्तर आहे प्रोफेसर डॉक्टर ओम नारायण भार्गव. तर प्रोफेसर डॉक्टर ओम नारायण भार्गव यांना राष्ट्रीय भूविज्ञान पुरस्कार 2023 मिळालेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 53वा, सशक्त महिला आयकॉन पुरस्कार कोणाला दिला गेला आहे? तर योग्य उत्तर आहे मायरा ग्रोवर. तर मायरा ग्रोवर यांना सशक्त महिला आयकॉन हा पुरस्कार दिला गेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 54, 2023चा राष्ट्रीय फिल्म पुरस्कार कुणाला दिला आहे? तर याचं उत्तर आहे गंगूबाई काठियावाडी. तर गंगूबाई काठियावाडी या चित्रपटाला 2023चा राष्ट्रीय फिल्म पुरस्कार दिला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 55, नॉर्मन बोरलॉग फील्ड पुरस्कार 2023 कोणाला दिला गेला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे डॉक्टर स्वाती नायक. तर डॉक्टर स्वाती नायक यांना नॉर्मन बोरलॉग फील्ड पुरस्कार 2023 दिला गेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 56, महात्मा पुरस्कार कोणाला भेटला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे स्मिता शर्मा. तर स्मिता शर्मा यांना महात्मा पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 57, ग्लोबल फायनान्स A+ ranking पुरस्कार कोणाला दिला गेला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे शक्तिकांत दास. तर शक्तिकांत दास यांना ग्लोबल फायनान्स A+ ranking हा पुरस्कार दिला गेला आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचे महत्त्वाचे प्रश्न आहेत हेच. तर मित्रांनो, हे आपण इथे TCS IBPS या दोन्ही पॅटर्ननुसार आपण हे प्रश्न इथे घेतलेले आहेत. तर मित्रांनो, हेच प्रश्न MPSC राज्यसेवा कंबाईनसाठी सुद्धा हेच प्रश्न उपयुक्त ठरणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 58वा, साहित्याचा नोबेल पुरस्कार 2023 कोणाला भेटला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे नॉर्वेजियन नाटककार आणि लेखक जॉन फॉसे. तर जॉन फॉसे यांना साहित्याचा नोबेल पुरस्कार 2023 हा भेटलेला आहे आणि नॉर्वेजियन नाटककार आणि ते चौथे नॉर्वेजियन आहेत की ज्यांना हा साहित्याचा नोबेल पुरस्कार मिळालेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 59, भौतिकशास्त्राचा नोबेल पुरस्कार 2023 कुणाला मिळाला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे Pierre Agostini, Ferenc Krausz, Anne L L'Huillier. तर या तिघांना भौतिकशास्त्राचा नोबेल पुरस्कार हा मिळालेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 60वा, वैश्विक भारतीय पुरस्कार 2023 कोणाला मिळाला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे सुधा मूर्ती. तर सुधा मूर्ती यांना वैश्विक भारतीय पुरस्कार 2023 हा मिळालेला आहे. प्रश्न क्रमांक 61वा, 54वा IFFI पुरस्कार कोणत्या अभिनेत्रीला मिळाला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे माधुरी दीक्षित. तर माधुरी दीक्षित या अभिनेत्रीला 54वा IFFI पुरस्कार मिळालेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 62, 2023चा आसामचा सर्वोच्च नागरी पुरस्कार जो की आसाम वैभव हा कोणाला देण्यात आला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे डॉक्टर तपन कुमार सैकिया. तर डॉक्टर तपन कुमार सैकिया यांना 2023चा आसामचा सर्वोच्च नागरी पुरस्कार जो आसाम वैभव आहे तो देण्यात आलेला आहे. आणि डॉक्टर तपन कुमार सैकिया हे कोणते तज्ज्ञ आहेत? तर ते कर्करोग तज्ज्ञ आहेत. हा देखील पॉईंट मित्रांनो लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 63, फॅशन आयकॉन पुरस्कार 2023 कोणाला मिळाला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे सेरेना विल्यम्स. तर सेरेना विल्यम्स यांना फॅशन आयकॉन 2023चा पुरस्कार मिळालेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 64, ब्रिटिश अकादमी पुरस्कार 2023ने कोणाला सन्मानित करण्यात आला आहे? तर याचं उत्तर आहे नंदिनी दास. तर नंदिनी दास यांना ब्रिटिश अकादमी पुरस्कार 2023ने सन्मानित करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 65, मिस युनिव्हर्स 2023चा पुरस्कार कोणी जिंकला? तर याचं योग्य उत्तर आहे शेनिस पॅलेसिओस. शेनिस पॅलेसिओस यांनी मिस युनिव्हर्स 2023चा मिस युनिव्हर्स हा पुरस्कार जिंकलेला आहे आणि निकारागुआची इथल्या त्या रहिवासी आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 66, पोर्टर पुरस्कार 2023 कोणाला मिळाला आहे?
तर योग्य उत्तर आहे केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय. तर केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय यांना पोर्टर पुरस्कार 2023ने सन्मानित करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 67, दादासाहेब फाळके पुरस्कार 2023 सर्वोत्कृष्ट अभिनेत्री म्हणून कोणत्या अभिनेत्रीला सन्मानित करण्यात आलेला आहे? तर याचं उत्तर आहे आलिया भट्ट. तर आलिया भट्ट या अभिनेत्रीला दादासाहेब फाळके पुरस्कार 2023 सर्वोत्कृष्ट अभिनेत्री म्हणून सन्मानित करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 68, 2022चा सत्यजित रे जीवनगौरव पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? तर याचं उत्तर आहे कार्लोस सौरा. तर कार्लोस सौरा यांना 2022चा सत्यजित रे जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. तर कार्लोस सौरा यांना त्यांच्या स्पॅनिश चित्रपट दिग्दर्शकासाठी हा पुरस्कार मिळालेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 69, 69वा सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार कोणत्या चित्रपटाला देण्यात आला आहे? तर याचं उत्तर आहे रॉकेटरी the Nambi effect. तर मित्रांनो, रॉकेटरी the Nambi effect या चित्रपटाला 69वा सर्वोत्कृष्ट चित्रपट हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. 69वा सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्काराबद्दल खालील काही पॉईंट लक्षात ठेवा. तर सर्वोत्कृष्ट अभिनेता अल्लू अर्जुन, सर्वोत्कृष्ट मराठी सिनेमा एकदा काय झालं आणि सर्वोत्कृष्ट अभिनेत्री आलिया भट्ट आणि कृती सानन यांना 69वे सर्वोत्कृष्ट चित्रपट हा पुरस्कार देण्यात आलेले आहेत. मित्रांनो, हे तिन्ही पॉईंट लक्षात ठेवा. तर मित्रांनो, हे होते आजचे आपण सर्व 2023चे प्रश्न, 2023चे सर्व पुरस्कार आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, तसेच आपल्या मित्रांना देखील शेअर करा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.